हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा संपूर्ण देशभर आपल्या भक्तांच्या घराघरात विराजमान होत असतात. काही जणांकडे दीड दिवसाचा, काही जणांकडे पाच दिवसांचा आणि काही जणांकडे सात दिवसांचा आणि काही जणांकडे दहा दिवसांचा गणपती हा ठेवला जातो. हे दिवस आनंदात, उत्साहात आपण घालवत असतो आणि गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते आणि काही नियमानुसार आणि प्रथेनुसार गणेशाचं विसर्जन करण्याची सुद्धा प्रथा आहे. तर गणेश विसर्जन करताना कशी पूजा करावी, कोणता मंत्र म्हणावा आणि कोणत्या नियमांची काळजी घ्यावी, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचं विसर्जन करताना चुकूनही आपल्याला एक चूक अजिबात करायची नाहीये आणि ही नक्की चूक कोणती आहे ही अजूनही नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नाही आणि आपल्याकडनं कळत न कळत ही चूक होत असते आणि म्हणूनच आपण कितीही पूजापाठ, सेवा, उपासना करूनही आपल्याला त्या सेवेचं फळ हे मिळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याचप्रमाणे कोणत्या चुका आपल्याला या दिवशी करायच्या नाही आहेत हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणपती विसर्जनाच्या दिवशी सुद्धा काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात, जेणेकरून गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न संकट हे दूर करतील. येत्या सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे वार मंगळवार आणि या दिवशी आहे अनंत चतुर्दशी आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी सर्व गणपती बाप्पांचं विसर्जन हे केलं जातं. अनंत चतुर्दशीला सकाळी तुम्हाला नियमितपणे गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर शुभ मुहूर्तावरती तुम्हाला गणपती बाप्पांना निरोप हा द्यायचा आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांना विसर्जन करण्यासाठी घेऊन जाणार आहोत त्यावेळेला तुम्हाला एखादा लाकडी पाट हा घ्यायचा आहे आणि त्या पाटावर तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड जे असतं तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर या कापडावरती तुम्हाला तांदळाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती उचलून ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशांच्या गजरात पूजा स्थळावरून उचलून नदी किनारी किंवा गणपती बाप्पांचं जिथे विसर्जन करतात त्या ठिकाणी तुम्हाला आणायचं आहे आणि बाप्पांची फुले, फळे, मोदक, चंदन, कुंकू इत्यादी वस्तूने तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे. यानंतर आनंदाने नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर तुम्हाला बाप्पांना घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर बाप्पांची आरती करायची आहे. मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्यायचा आहे. गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळेला मंत्रोच्चार केल्यामुळे गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात आणि भक्तांवरती आपल्या आशीर्वादाचा वर्षाव करत असतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद देत असतात.
गणेश विसर्जनाच्या वेळेला तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. अनेन कृत उत्तराराधनेन तेन श्री भगवान सिद्धिविनायकः सांगः सपरिवाराः प्रियताम ओम तत्सत यातुम देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च, असा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही गुगलवरती सर्च केला तरी सुद्धा तुम्हाला तो तिथे मिळेल आणि तिथे पाहून तुम्हाला तो म्हणायचा आहे. तर अत्यंत असा हा प्रभावी मंत्र आहे आणि याचा तुम्हाला पठण एकदाच करायचा आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आता विसर्जन करताना आपल्याकडून ही 1 चूक होते तर ती आपल्याला अजिबात करायची नाहीये. तर ती म्हणजे अशी की जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तेव्हा मूर्ती ही आपल्या दोन्ही हातामध्ये घेतली जाते, तेव्हा गणपतीचा चेहरा हा समोरच्या दिशेला असावा. आपल्याकडे तोंड करून विसर्जन करू नका, समोरच्या दिशेलाच तुम्हाला तोंड करून गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन हे करायचं आहे. त्याचप्रमाणे निर्माल्य आणि इतर वस्तू सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या सोबत विसर्जित करायच्या आहेत आणि गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना प्रसादाचं वाटप करायचं आहे. गणपती विसर्जन करताना कोणाशीही तुम्हाला वादविवाद कलह होणार नाहीत, कोणाशी भांडण होणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे गणेश मूर्ती नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याची योग्य ती काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे विसर्जन करत असताना पाण्यात जाताना योग्य ती काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना आपल्याला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हे आपल्याला आवर्जून म्हणायचं आहे. जर तुम्ही नदी किनारी, तलावामध्ये किंवा हौदामध्ये जर मूर्ती विसर्जन केली तर मूर्ती विसर्जन केल्यानंतर तिथून तुम्हाला थोडीशी माती किंवा वाळू जी आहे तर ती आपल्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती आपल्याला एखाद्या कपड्यामध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये बांधून तुम्हाला घराच्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि त्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत. कुटुंबामध्ये नेहमी एकोपा टिकून राहतो आणि घरातील प्रखर वास्तुदोष आणि पितृदोष हा सुद्धा दूर होतो. त्याचबरोबर पहा, बरेच जण अजून एक चूक करत असतात. ती चूक अशी आहे की गणपती बाप्पांचं विसर्जन आपण करतो त्यावेळेला आपण तिथं तिथून इतर कुठे जात असतो, म्हणजे एखाद्या मित्रासोबत आपण जातो किंवा कुठलं तरी एखादं काम करायला जातो. पण जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत तर विसर्जन केल्यानंतर थेट तुम्हाला तुमच्या घरी जायचं आहे, इतर कुठेही तुम्हाला जायचं नाहीये. सर्वप्रथम तुम्हाला घरात यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला काही वेळासाठी एक पाच मिनिटांसाठी शांत घरामध्ये मांडी घालून बसायचं आहे. हातपाय वगैरे धुवून तुम्हाला कुठेही तुम्ही बाहेर मग जाऊ शकता, पण विसर्जन केल्यानंतर लगेचच कुठेही बाहेर तुम्ही जाऊ नका, कारण बाप्पांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला असतो तर तो आशीर्वाद आपल्याला सुख शांती घेऊन आपल्या घरामध्ये आपल्याला यायचं आहे, इतर कुठेही ठिकाणी तुम्हाला जायचं नाहीये.
आपण जर कुठेही इतर ठिकाणी गेला तर तिथली सुखशांती, बाप्पांनी दिलेला आशीर्वाद हा दुसऱ्यांच्या घरी किंवा ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात तिथे जात असतो. आणि म्हणूनच सर्वप्रथम तुम्हाला घरीच यायचं आहे आणि त्यानंतर घरामध्ये काही वेळासाठी बसून आपली जी काही कामं असतील तर ती नंतर आपल्याला करायची आहेत. त्याचबरोबर जेव्हा आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये स्थापन करत असतो तेव्हा आपण बाप्पांच्या शेजारी एक कलश सुद्धा स्थापन करत असतो, त्यामध्ये पाणी ठेवत असतो. तर ते पाणी सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. संपूर्ण घराच्या कोपऱ्यांमध्ये ते पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी तुम्हाला एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं पाणी तुम्हाला टाकायचं आहे, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञानाचे देवता आहेत आणि सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार असे हे देवता मानले जातात. आणि जर हे पाणी तुम्ही मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर मुलांची शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी मदत होते, कारण हे पाणी अभिमंत्रित झालेलं असतं, बाप्पांचा आशीर्वाद त्यामध्ये असतो. तर अशा पद्धतीने कलशातील पाण्याचा हा एक उपाय सुद्धा तुम्हाला नक्की करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.